केटीएन महाराष्ट्र न्यूजमध्ये आपले हार्दिक स्वागत। आपण पाहत आहात केटीएन महाराष्ट्र न्यूज। काही ठळक बातम्या।
केटीएन महाराष्ट्र न्यूजमध्ये आपले हार्दिक स्वागत। आपण पाहत आहात केटीएन महाराष्ट्र न्यूज। काही ठळक बातम्या। उठ बंजारा जागा हो, आरक्षणाचा धागा हो, एक दन समाजे सारू। महाराष्ट्र शासनाने हैदराबाद गॅझेटनुसार सकल बंजारा समाजाला अनुसूचित जमाती ST प्रवर्गात समाविष्ट करावे या मागणीसाठी सर्व Kinwat माहूर तालुक्यातील सकल बंजारा बंधू भगिनींनी व युवकांनी या भव्य रॅलीत सहभागी व्हावे असे आवाहन सकल बंजारा समाज बांधव Kinwat माहूरच्या वतीने करण्यात आले आहे। सदरील रॅली ही गुरुवार दिनांक 18 सप्टेंबर 2025 रोजी सकाळी 11:30 वाजता माननीय सहाय्यक जिल्हाधिकारी Kinwat यांना निवेदन देण्यासाठी कलावती गार्डन Kinwat येथून निघून माननीय सहाय्यक जिल्हाधिकारी यांना निवेदन सादर करून भव्य सभेमध्ये रूपांतरित होणार आहे। तेव्हा या मोर्चासाठी लाखोच्या संख्येने उपस्थित राहण्याची विनंती सकल बंजारा समाज बांधवच्या वतीने करण्यात आली आहे। यासंबंधी आज दिनांक 17 सप्टेंबर रोजी दुपारी 2 वाजता पत्रकार परिषद आयोजित करण्यात आली होती। या प्रसंगी समाजातील काही समाज बांधवांनी पत्रकार परिषदेतून बंजारा समाज आरक्षण अनुसूचित जमातीतून का व कशासाठी हवे आहे याबद्दलची माहिती दिली व मोर्चात लाखोच्या संख्येने सहभागी होण्याचे आवाहनही केले। या मोर्चात जवळपास 50,000च्या आसपास समाज बांधव Kinwatमध्ये येतील असा अंदाजही समाज बांधवांनी व्यक्त केला। सदरील पत्रकार परिषदेत सर्व पक्षीय समाज बांधव उपस्थित होते। या प्रसंगी सचिन भाऊ नाईक, धरमसिंग राठोड, कॉम्रेड अर्जुन आडे, प्रफुल्ल राठोड, शरद राठोड, आकाश जाधव, समाधान जाधव, ॲडव्होकेट उदय चव्हाण आणि प्रकाश गब्बा राठोड आदीने आपले मत व्यक्त केले। सकल बंजारा समाजाचे अनेक समाज बांधव या पत्रकार परिषदेत उपस्थित होते।
ठीक आहे। सर्वप्रथम ST Banjara आरक्षण मिळालाच पाहिजे या उद्देशाने आज Kinwat माहूर तालुक्याच्या वतीनं, सर्व समाज बांधवाच्या वतीनं या पत्रकार परिषदेचं आयोजन करण्यात आलेलं आहे। मी सर्वप्रथम सगळ्या समाजाच्या सर्व नेता, सर्व घटकांना मी आवाहन करतो, विनंती करतो की कोणीही कुठच्याही प्रकारच्या गैरसमजाला आपण बळी पडू नये आणि या आरक्षण, बंजारा समाजाला आरक्षण मिळाला पाहिजे यासाठी सर्व पक्षीय जवळपास 50 आमदार आणि पाच सहा, हा?
चार खासदारांनी पत्र लिहून पाठिंबा दिलेला आहे. एवढ्या मोठ्या प्रमाणात एका समाजाला पाठिंबा मिळणे हा एक आमचा पहिली एक विजयीचं आमचं हे आहे, संकेत आहे. कारण गेल्या अनेक वर्षापासून या भारत देशामध्ये जवळपास अनेक राज्यात 14 ते 15 कोटी बंजारा समाज वेगवेगळ्या याच्यात वास्तव्यात आहे. पण आम्ही सर्व राज्यात भाषा व प्रांत रचनेनुसार आम्ही वेगवेगळ्या कॅटेगरीमध्ये आम्ही मोडतो आहे. आमची बोलीभाषा एक, आमचा पेहराव एक, सगळ्या गोष्टी एक असून आम्हाला कुठं तेलंगणा, कर्नाटक, आंध्रा हे सगळे वेगळ्या वेगळ्या कॅटेगरीमध्ये आम्हाला डिवाइड केलेलं आहे. तर आम्हाला सर्वप्रथम भारत देशाचे जे कोणी आमचे नेते आहे वरिष्ठ, त्या ठिकाणी आम्ही दिल्लीला सुद्धा एक मोठा आंदोलनाचा एक नियोजन चालू आहे. येणाऱ्या काळात आमचा समाज मोठ्या प्रमाणात जागृत झालेला आहे. राहिलं महाराष्ट्राचा विषय, महाराष्ट्र हा दोन प्रांतात मराठा समाज त्या काळी स्वातंत्र्यपूर्व काळात दोन प्रांतात मोठ्या प्रमाणात बंजारा समाज आहे. एक मराठवाडा म्हणजे हैदराबाद आणि दुसरा इंग्रजचा जो विदर्भ आहे त्या ठिकाणी मध्य प्रदेशचा काही भाग, असा त्या त्या काळात त्या संस्थामध्ये आमचा बंजारा समाज वास्तव्याला होता. आणि आज बी आमच्याजवळ अनेक पुरावे आहे. आज मराठा बांधवांना त्यांच्या हैदराबाद गॅजेट जे लागू केलेलं आहे त्यानुसार आमच्याजवळ पूर्णपणे मोठ्या प्रमाणात पुरावा आहे, जे आम्ही सक्षम त्या कॅटेगरीत बसतो ST. आणि राहिलं किनवटचा विषय, हैदराबाद गॅजेटनुसार पूर्वी किनवटचं माझ्याच परिवारात 2-2 3-3 कास्ट आहे STचे. तेलंगणात वेगळे आहे, माझाच परिवार, माझेच भाऊ आहे आणि मी इकडे विजेंटी मध्ये येतो आणि माझे भाऊ काही ST मध्ये येतात. हे एकाच परिवारातले आम्ही वेगवेगळे असे खूप काही उदाहरण आहे जे आम्हाला कुठेतरी न्याय मिळाला पाहिजे, असे खूप पुरावे आहे. येणाऱ्या काळात हा Kinwat या आरक्षणाचा मूळ पायवा असेल, या आरक्षणाचा जे पुरावा जो लागेल ते Kinwat मधून मोठ्या प्रमाणात आहे. त्या काळी जो हे झालं, जनगणना झालेली आहे, त्यामध्ये मराठी भाषा प्रांत रचनेनुसार जो वेगळा केलेला आहे त्याच्यात 25% फक्त मराठी भाषिक दाखवलेला आहे आणि 65% जवळपास 75% हे इतर भाषिक आणि त्याच्यात बंजारा समाज हा मोठ्या प्रमाणात दाखवलेला आहे, बंजारा आदिवासी म्हणून असं दाखवलेलं आहे. तर या सगळे पुरावे आम्ही निश्चितपणे कोर्टात सरकारपर्यंत पोहोचू. आम्ही कोणाच्याही भावना दुखवणार नाही. उद्या आमचा या ठिकाणी शांतपणे आणि एकदम शिस्त पद्धतीनं आम्ही हे मोर्चाला समोर जाणार आहोत. कोणाची भावना दुखवणार नाही. याच्यात प्रत्येकाने आम्हाला सपोर्ट करावा, आमच्या समाजाला सहकार्य करावं. या Kinwat माहूर खेड्यापाड्यातून येणारे सर्व उद्या या ठिकाणी जनता आमच्या बंजारा समाजाचा येतील. मी सर्व समाजाच्या घटकांना विनंती करतो की आम्हाला सहकार्य करा आणि आम्हाला सपोर्ट द्या, अशी मी सर्वांना विनंती करतो.
परिसरातील घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा KTN Maharashtra news. Channel subscribe करा, लाईक करा, पुढील ग्रुपवर शेअर करा.